आई पूर्णाई माता, आई पूर्णाई माता, आई पूर्णाई माता. ओम जय जय महालक्ष्मी. आई शोधून तू काढशी, आई शोधून तू काढशी. पाठीचा ज्योतीचा कीर्ती समर्पित गातो आरती तुझी दया नामी. ओम जय जय महालक्ष्मी, ओम जय जय महालक्ष्मी, आई जय जय महालक्ष्मी. भक्तही आरती गाती, भक्तही आरती गाती, तुझे गुण गातो आम्ही. ओम जय जय महालक्ष्मी.
लक्ष्मी आई सिंहासनी बसली, नमितो लक्ष्मी आई सिंहासनी बसली.
नमितो लक्ष्मी आई सिंहासनी बसली, नमितो लक्ष्मी आई सिंहासनी बसली.
दोन समया एक निरंजन, दोन समया एक निरंजन.
दोन समया एक निरंजन, दोन समया एक निरंजन.
तुझ्या प्रकाशाला आई, तुझ्या प्रकाशाला,
आई तुझ्या प्रकाशाला, आई तुझ्या प्रकाशाला,
आई तुझ्या प्रकाशाला, आई तुझ्या प्रकाशाला.
आई तुझ्या प्रकाशाला, आई तुझ्या प्रकाशाला.
नमितो लक्ष्मी आई सिंहासनी बसली, नमितो लक्ष्मी आई सिंहासनी बसली.
लक्ष्मी आई आलो धावूनी. चंद्रभागा कैसा उवाचा सागरे संग पांडुरंगा. दोन्ही तीरावर चंद्रभागा कैसा उवाचा सांगरे संग पांडुरंगा. दोन्ही तीरावर चंद्रभागा कैसा उवाचा सांगरे संग पांडुरंगा. दोन्ही तीरावर चंद्रभागा कैसा उवाचा सांगरे संग पांडुरंगा.
आत्ता बारी इली फुगडेची. सगळ्यांका काय काठी ते पूर्ण्यातले नाही. मग आमचे वाडीतले महिला मंडळ काय गप्प बसणार? काढला आणि ढोलाचे कुडापाना आणि मग सुरुवात.
आला चुमचुम नाचत गौरीचा बाळ. गावातला सोनार बोलवा ग, गणरायाला मखर बनवा ग, गणरायाला मखर बनवा ग. गावातला सोनार बोलवा ग, गणरायाला मखर बनवा ग, गणरायाला मखर बनवा ग. शोभे जास्वंदीचे जास्वंदीचे फुल लाल, शोभे जास्वंदीचे जास्वंदीचे फुल लाल. शोभे जास्वंदीचे जास्वंदीचे फुल लाल, शोभे जास्वंदीचे जास्वंदीचे फुल लाल. आला गौरीचा बाळ, आला नाचत गौरीचा बाळ.
रात्री दीड वाजलो पण आमच्या वाडीतले महिला मंडळ काय गरबा खेळून आणि फुगडी घालून दमलेले नाही. तवसर पावसान पण जोर धरला. म्हणता मी तरी कशा शांत राहाव आणि आमच्या वाडीतले वयस्कर मंडळी करणार तरी काय, चव्हाट्यावर जाऊन मस्तपैकी बसून राहिले. बाकी आमच्या वाडीतल्या तरुण मंडळींका माहिती, आमच्या वाडीतले महिला मंडळ काय थकण्यातले नाही. आणि त्याच्यात ह्यो पाऊस थांबवचा नावच घेईना. मग तवसर बाकीच्यांनी झोपे काढून घेतला. बरा त्यानंतर अर्ध्या तासान महिला मंडळातले वयस्कर मंडळी थकले, पण तरुण मंडळी काय थांबवचं नावच घेईना. तर काय करणार, शेवटचा दिवस हा, चालू दे.
बाई म्हणजे सत्तेची जोडी मलिकर मास्तर मतान, आकाराच्या मतान, ठाण्याच्या मतान, कुरड्याच्या मतान, पावण्याच्या मतान, इटलाच्या मतान, तळकोमच्या मतान, पुरोधच्या मतान, अनुभवण्याच्या मतान, ऐकी मिळासकांच्या मतान, राज सत्य मतान, सत्य मतान, बाकी थळाबारा मतान राजी करून, तू महालक्ष्मी राजी होऊन, आडके आडके राजी करून, बारा पाचाचा मत घेऊन अंगीकार करून आणि तुझ्या हुकमाप्रमाणे सालाबादप्रमाणे आज नवरत्न घटस्थापनेचा वार्षिक वेडावाकडा साजरा केलेला आज मान्य करून घे. काय कोणत्या वार्षिक खोटाकुटा असतील, गावदेवता असतील, गावमानता असतील, गायत्री असतील, कारणा असतील, काय चूक असतात, काय दिले असला जिकडे तिकडे आज लोटून दे. आणि आज खालचे पासून वरचे पर्यंत एकंदर सगळे इथून मुंबई पर्यंत एवढी मुला माणसं आहोत ती सगळ्यांका सुखपती देऊन कुठल्याही गोष्टी आपल्या विघ्न येता नाही अशा तऱ्हेत बंदोबस्त कर आणि असलेली रोग राई पीडा काय असेल ते सीमेच्या बाहेर लोटून दे आणि सगळे आनंदात अशी येऊन दे, तुझी सेवा चाकरी करून दे.
महालक्ष्मी माते की जय.